दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खरोली येथे आषाढी एकादशी निमित्त पायीवारी पालखी सोहळा आयोजित करण्यात आला. विद्यार्थ्यांना वारीची माहिती देण्यासाठी आणि त्यांचा भक्तिमय सहभाग वाढवण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. वारी म्हणजे एरझार पायी चालत वैष्णवांसोबत हरिनामाचा गजर करत पांडुरंगाच्या भेटीत जाणं, हा संदेश विद्यार्थ्यांना यावेळी दिला गेला. विद्यार्थ्यांनी अभंगाच्या तालावर ठेका धरत यावेळी सहभाग नोंदवला. या वारीचे नियोजन शाळेतील सर्व शिक्षकांनी केले होते. गावचे सरपंच, उपसरपंच, ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ, अंगणवाडी सेविका, मदतनीस, उमेद टीम आणि पालक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. मुख्याध्यापक प्रवीण वाघ, शिक्षक किसन दडस, मिनल देवरे, भारती मेंगाळ यांचं यावेळी मार्गदर्शन लाभलं.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि सर्व वारकरी संप्रदायाचे सर्व भक्त मंडळी आज आमच्या इथे खरं इथे जमलेले आहेत आणि ते सर्वांनी मिळून आज आमच्या इथे एक साक्षरतेची वारी, ह्या साक्षरतेची वारी म्हटलेलं आहे. मग असं म्हटलं जातं, जन्म मृत्यूची चुकवी फेरी तोच खरा वारकरी. आणि आम्ही खरे साक्षरतेचे वारकरी आहोत. आणि हे वारकरी आज जरी पंढरपूरला जाता नाही आलं तरी मात्र आमच्या खांद्यावरती निश्चित शिक्षणाची पालखी आहे आणि ती पालखी आम्ही आयुष्यभर वाहणार आहोत. ह्या बालगोपाळासह सहित सर्वांसमोर आम्ही आज ही शिक्षणाची पालखी नेहमी अशीच कायमची खांद्यावर घेऊन आम्ही पंढरपूरला जात आहोत आणि ही वारी एक यशस्वी वारी म्हणून निश्चितपणे यशस्वी पार पाडू, यात तीळमात्र शंका नाही. बोला रामकृष्ण हरी.
शाळेतील विद्यार्थ्यांनी भक्तिभावाने सहभागी होत वारीच्या माध्यमातून शिक्षणात अध्यात्माची जोड अनुभवली. यावेळी पालक वर्गाने देखील सहभाग नोंदवत या अनोख्या उपक्रमाचे कौतुक केले. शाळेत होणाऱ्या या उपक्रमांमुळे आपली संस्कृती जपण्याला एक जोड मिळते, यावरून हे स्पष्ट झाले. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.